आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा वायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू एम आर पीवर किमान दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या टी व्ही, फ्रीज, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस सूट. दहा टक्केपासून ते साठ टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील शतकोत्तर रौप्य महोत्सव साजरा करणारी प्रशाला गोविंदराव हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये आज शहाण्णवा गीता जयंती महोत्सव उत्साहात पार पडला. यावेळी प्रशालेचे प्रेसिडेंट श्रीनिवासजी बोरा, मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, शाळेतील शिक्षक वृंद, विद्यार्थी उपस्थित होते. इचलकरंजी शहरातील शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्ष साजरे करणारी गोविंदराव हायस्कूल व ज्युनियर कॉलेज ही शहरातील सर्वात जुनी शिक्षण संस्था म्हणून ओळखली जाते. या प्रशालेमध्ये दरवर्षी विविध कार्यक्रम हाती घेतले जातात. याही वर्षी प्रशालेच्या वतीने शहाण्णववा गीता जयंती महोत्सव घेण्यात आला. प्रशालेमध्ये एकोणीसशे अठ्ठावीस साली गीता जयंती उत्सवाची सुरुवात झाली. हा समारंभ प्रशालेच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचा एक वैशिष्ट्यपूर्ण उपक्रम आहे. हा उत्सव प्रारंभीच्या काळात अतिशय लहान स्वरूपात साजरा केला जात होता. नंतरच्या काळात या उत्सवाला विस्तृत स्वरूप येत गेलं. या उत्सवाला संपूर्ण शहराचा सांस्कृतिक कार्यक्रम बनवण्यासाठी प्रशालेचे माजी मुख्याध्यापक जी ई गोंदकर सरांनी अथक प्रयत्न करून गीता जयंतीकरता पन्नास हजाराचा कायमस्वरूपी निधी गोळा केला. तदनंतर माजी मुख्याध्यापक श्री बी डी जाधव यांनी निधीची रक्कम एक लाखावर पोहोचवली. तसेच माजी मुख्याध्यापक Shri Gore sir, Shri Sovani sir, Shri Chavan sir व कोल्हापुरे सरांनी अथक प्रयत्नपूर्वक निधी वाढवला. तसेच विद्यमान मुख्याध्यापक श्री एस एस चिंचवाडे सरांच्या मार्गदर्शनाने व प्रोत्साहनाने गीता जयंती महोत्सवासाठी अनेक दानशूर व्यक्ती लाभले आहेत. यावर्षीही गीताप्रेमी लाभले आहेत. गीताप्रेमी देणगीदारांच्या सहकार्यामुळे शहाण्णव वर्षांपासून अखंडितपणे गीता जयंती महोत्सव सुरू आहे. दरवर्षी महोत्सवाच्या निमित्ताने शहर पातळीवर विविध शारीरिक, बौद्धिक, गीता पाठांतर स्पर्धा व प्रश्नमंजुषा, निबंध, वक्तृत्व, चित्रकला या स्पर्धा घेतल्या जातात. शहर परिसरातील पाचशे ऐंशी स्पर्धकांनी सहभाग नोंदवला होता. स्पर्धेसाठी बालवाडी ते दहावीपर्यंतचे विद्यार्थी सहभागी होतात. स्पर्धेत सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांपैकी प्रथम तीन क्रमांकाच्या विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्र व पुरस्कार देऊन सत्कार करण्यात येतो.
यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून हरिभक्तपरायण विलास निवृत्ती पाटील महाराज व प्रशालेचे प्रेसिडेंट श्रीनिवासजी बोहरा या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सत्कार सोहळा पार पडला. या गीता जयंती महोत्सव सकाळी साडेसात ते पाच या वेळेत गोविंदराव हायस्कूल प्रांगणात पार पडला. या महोत्सवाला हरिभक्तपरायण विलास निवृत्ती पाटील महाराज व प्रशालेचे प्रेसिडेंट श्रीनिवासजी बोहरा, मुख्याध्यापक चिंचवाडे सर, उपमुख्याध्यापिका कवठे मॅडम, पर्यवेक्षक पिस्टे सर व गीता जयंतीचे कार्यवाहक S B Bakhedi sir, C P Kore sir, A M Jamdar sir, high school व ज्युनियर कॉलेजचे सर्व शिक्षक बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी, शिपाई बंधू आदी जण उपस्थित होते. सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज अठ्ठावीस बेडचे I C U, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, दहा सूट, यामध्ये रक्तलघवी व इतर काही.